19 मे 2024, पुण्याच्या कल्याणीनगर भागात एक हिट अँड रनचा अपघात झाला आणि पुढचे अनेक दिवस हेडलाईनचा मथळा बनला. केस सुद्धा तशीच होती. एका बड्या बापाच्या अल्पवयीन मुलाकडून हा अपघात झालेला आणि नंतर या प्रकरणात अनेक डार्क गोष्टी समोर आल्या. कट टू 7 जुलै 2024. सकाळ सकाळी प्रत्येक मुंबईकरांनी एक बातमी वाचली, पुन्हा एका हिट अँड रन केसची. मुंबईच्या वरळी भागात भरधाव वेगात येणाऱ्या एका BMWने एका महिलेला अक्षरशः फरफटत नेलं आणि तिचा मृत्यू झाला. यामध्ये वारंवार नाव येत आहे मिहीर शहाचं. मिहीर शहा हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे नेते rajesh shah यांचा मुलगा. अपघातानंतर तो अद्याप फरार आहे. कार त्याने वांद्रे परिसरात सोडून दिली. फोन बंद करून हा मुलगा नेमका कुठे गेलाय ह्याचा शोध पोलीस घेत आहेत. कल्याणीनगर प्रकारानंतर समोर आलेलं हे प्रकरण नेमकं काय आहे, या प्रकरणात आतापर्यंत काय काय घडलंय, काय काय कारवाई झाली आहे आणि फरार मिहीर शहा याचा तपास कुठपर्यंत आलाय, सगळं या व्हिडिओतनं बघूयात. नमस्कार, मी रसिका नानल आणि तुम्ही बघताय LagavBatti. तर समोर आलेल्या माहितीनुसार 6 जुलै रोजी हिट अँड रन प्रकरणातला आरोपी मिहीर शहा रात्री जुहू इथल्या बारमध्ये मद्यप्राशन करत होता. तिथल्या पार्टीची पोस्ट मिहीरने स्वतःच इंस्टाग्रामवर टाकली होती. या पार्टीनंतर तो गोरेगावला गेला. घरी गेल्यानंतर त्याने त्याच्या ड्रायव्हरला सांगितलं की आपल्याला लॉंग ड्राईव्हवर जायचंय. लॉंग ड्राईव्ह दरम्यान तो मुंबईतल्या वरळी भागात आला. त्यानंतर पुन्हा गोरेगावला जायला निघाला. गोरेगावला जाताना मिहीर शहा स्वतः कार चालवत होता असा आरोप प्रत्यक्षदर्शींनी केलाय. जो अपघात झाला तो एट्रिया मॉल जवळ झाला. वरळीतल्या नेहरू तारांगण इथल्या एका बस स्टॉपच्या समोरच्या बाजूने जात असताना पहाटे हा अपघात झाला. हा अपघात कसा झाला याचा घटनाक्रम बघूयात. 7 जुलै रोजी पहाटे नेहमीप्रमाणे प्रदीप नाखवा आणि कावेरी नाखवा हे दाम्पत्य टू व्हीलरवरून क्रॉफर्ड मार्केटला मासे आणण्यासाठी जात होतं. 30 ते 35च्या स्पीडनी नाखवा दाम्पत्य दुचाकीवरून वरळीच्या दिशेने येत असताना सकाळी 5:25 हाजी अलीवरून थोडं पुढे आल्यानंतर ॲनी बेझंट रोडवर लँडमार्क जीप शोरूम समोर मागून आलेल्या BMWनी नाखवा यांच्या टू व्हीलरला धडक दिली. धडक बसताच दोघीही गाडीच्या बोनेटवर पडले. गाडी थांबवायची सोडून आरोपींनी मोटारगाडी भरधाव वेगानं पुढे नेली. नाखवा यांनी हात दाखवून ड्रायव्हरला गाडी थांबवायला सांगितलं. चालकांनी ब्रेक मारताच बोनेटवरचे दोघेही खाली पडले. पती नाखवा थोडे बाजूला पडले, पण दुर्दैवाने त्यांची पत्नी कावेरी नाखवा चाकाखाली आली. तेवढ्यात BMWच्या चालकाने तशीच गाडी दामटवली. वरळीतल्या CJ हाऊसपासून वरळी सी लिंक पर्यंत त्याने गाडी मृत कावेरी यांना फरफटत घेऊन गेले. त्यांच्या अंगावर एकही कपडा उरला नव्हता. मृत कावेरी या अपघातात गाडीच्या बंपर आणि चाकाच्या मध्ये अडकल्या होत्या. 2 किलोमीटर कावेरी यांना तसंच फरफटत आणल्यावर वरळी सी फेस इथे आरोपी मिहीर शहा आणि शेजारी बसलेला राजऋषी बिडावत गाडीतून बाहेर पडले. त्यांनी बंपरमध्ये अडकलेल्या कावेरी यांना बाहेर काढलं आणि तसंच रस्त्यावर टाकलं. मग गाडीचा ड्रायव्हर गाडीच्या स्टेअरिंगवर बसला. त्याने गाडी बाजूला घेऊन जाणं अपेक्षित असतानाही त्याने गाडी थेट कावेरी यांच्या अंगावर घातली आणि तिथून पळ काढला. ही सगळी घटना CCTVमध्ये कैद झाली आहे.
CCTV फुटेजप्रमाणे मरीन ड्राईव्हपर्यंत राजऋषी बिडावत हा गाडी चालवत होता. मरीन ड्राईव्हपासून पुढे मिहीर गाडी चालवत होता. हा अपघात झाला तेव्हा मिहीरनी मद्यप्राशन केलं होतं. मिहीर शहानं अपघाताच्या स्थळावरून पळ काढला. अपघातानंतर मिहीर शहानी त्याचे वडील राजेश शहांना कॉल केला. आरोपी मिहीरला वाचवण्यासाठी राजेश शहांनी थंड डोक्याने एक प्लॅन आखला. मुलगा मिहीरला अपघातानंतर ड्रायव्हर गाडी चालवत असल्याचं सांग, तू पळून जा असा सल्ला दिल्याचं चौकशीत उघड झालंय. वडील राजेश शहाने पळून जाण्याच्या सूचना दिल्यानंतर मिहीरनी गोरेगाव परिसरात राहणाऱ्या त्याच्या गर्लफ्रेंडला कॉल केला. या दरम्यान जवळपास 30 ते 40 कॉल त्याने आपल्या गर्लफ्रेंडला केल्याचं समोर आलं. तिचं घर गाठून तिला घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर 2 तास मिहीर तिथंच झोपला. त्याच्या मैत्रिणींनी घडलेल्या घटनेबाबत त्याच्या घरी कॉल करून कळवलं. त्यानंतर मिहीरच्या बहिणींनी मैत्रिणीचं घर गाठलं. त्यानंतर बहीण त्याला घेऊन बोरिवली इथल्या घरी गेली. तिथून घराला कुलूप लावून आरोपी आई मीना आणि बहिणीसह पळून गेल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. यामुळे या प्रकरणी मिहीरची आई बहिणीलाही आरोपी करण्याची शक्यता आहेच. त्यानंतर मिहीरनी आपला मोबाईल बंद करून ठेवलाय. तो पळून जायच्या तयारीने निघाला. पश्चिम द्रुतगती मार्गावर पुढे जाणार तोच त्याची गाडी वांद्रे कलानगर इथे बंद पडली. त्यामुळे त्याने गाडी वांद्रे कलानगर इथे सोडून पळ काढला. या घटनेची माहिती मिहीरने आपल्या वडिलांना दिली. त्यानंतर मिहीरचे वडील राजेश शहा कलानगर इथे गाडी बंद पडलेल्या ठिकाणी पोहोचले. त्यावेळी राजेश शहा यांनी BMW गाडीवरील पक्षाचं नाव, चिन्ह, सगळे स्टिकर, नंबर प्लेट काढून तो बदलण्याचा प्रयत्न केला अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. एवढंच नव्हे तर ती गाडी टो करण्यासाठी टोईंग व्हॅनलाही पाचारण करण्यात आलं होतं. या अपघातात गाडी हा एक मुख्य पुरावा असल्याने ती गाडी अज्ञात स्थळी लपवण्याचा आरोपींचा डाव होता, पण तेवढ्यात पोलीस तिकडे आले आणि राजेश यांचा प्लॅन फसला. वरळी अपघातानंतर गेल्या 2 दिवसात या प्रकरणात काय काय ॲक्शन घेतली हे पाहायचं झाल्यास पोलिसांनी या अपघात प्रकरणात राजेश शहा, राजऋषी बिडावत यांना अटक केली आहे. त्यानंतर आरोपी राजेश शहा आणि बिडावत या दोघांनाही वरळी पोलिसांनी स्थानिक न्यायालयापुढे हजर केलं. त्यावेळी सरकारी वकील भारती भोसले यांनी चौकशीसाठी दोन्ही आरोपींच्या पोलीस कोठडीची आवश्यकता असल्याचं न्यायालयाला सांगितलंय. तसंच आरोपी राजेश शहानी आरोपीला पळून जाण्यात मदत केल्याचा युक्तिवाद सुद्धा न्यायालयापुढे करण्यात आलाय. त्याला बचाव पक्षाने विरोध केलाय. राजेश शहा यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 238 पुरावा नष्ट करणं, चुकीची माहिती देणं हा लागू होतो. हे कलम जामीनपात्र असल्यामुळे राजेश शहा यांना आधी नोटीस देणं आवश्यक होतं. दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेतल्यावर न्यायालयाने या प्रकरणी राजेश शहा यांना जामीन दिलाय. तर अपघातानंतर मिहीर ज्या मैत्रिणीच्या घरी गेला होता त्या मैत्रिणीलाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणात दोषी असलेलं संपूर्ण शहा कुटुंब नेमकं कोण आहे? तर मुख्य फरार आरोपी मिहीर शहा हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे पालघरचे उपनेते राजेश शहा यांचा मुलगा आहे. मिहीरचं 10वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झालंय. यापुढचं शिक्षण त्याने केलेलं नाहीये. राजेश शहा यांचा बांधकाम व्यवसाय आहे. याच व्यवसायात मिहीर त्यांना मदत करतो. राजेश शहा हे हेमंत सावरा यांच्या जवळचे समजले जातात.
लोकसभा निवडणुकीत सावरा यांच्या प्रचारात सुद्धा ते सक्रिय दिसून आलेले. शिवसेना फुटीनंतर ठाकरेंनी पालघर जिल्हाप्रमुख असलेल्या राजेश शहांची पक्षविरोधी कारवाई केल्याप्रकरणी ठपका ठेवत पक्षातून हकालपट्टी केलेली. असो, या हिट अँड रन प्रकरणी मुख्य आरोपी मिहीर शहाचे वडील राजेश शहा यांचं पॉलिटिकल बॅकग्राऊंड बघता मिहीर शहाला पाठीशी घातलं जात असल्याचा आरोप होतोय. पण अशा आरोपांना उत्तर देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इशारा दिलाय की आरोपी कोणत्याही पक्षाचा असो, त्यांना पाठीशी घातलं जाणार नाही. लेटेस्ट अपडेट म्हणजे पोलिसांनी मिहीर विरोधात लुकआउट नोटीस जाहीर केली आहे. मिहीर देश सोडून पळून जाण्याचा पोलिसांना संशय असल्याने पोलिसांनी ही लुकआउट नोटीस जारी केली आहे. अपघातानंतर फरार झालेल्या मिहीर शहाला पकडण्यासाठी मुंबई पोलिसांनी 11 पथकं तयार केली आहेत. मुंबई पोलिसांची गुन्हे शाखा सुद्धा याचा समांतर तपास करते. अद्याप मिहीर शहाचा शोध सुरू आहे, त्यामुळे आता तपास कशा पद्धतीने केला जातोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. फक्त निबंध वगैरे लिहिण्यासारखी कडक शिक्षा आरोपीला होऊ नये म्हणजे झालं.